Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. शिवाजीराव गायकवाड उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित. सविस्तर वृत्त असे की शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने गेल्या 30 वर्षांपासून विविध क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. या संघटनेच्या पुरस्कारात राज्यातील उत्कृष्ट पत्रकाराचाही पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. 2025चा दिला जाणारा शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने त्यांना कपिलधार येथे सेवा संघटनेच्या मेळाव्यात राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, शिवा संघटनेचे राष्ट्रीय तथा सेवक जनशक्ती पक्षाचे प्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे, आचार्य गुरुराज स्वामी, राष्ट्रसंत उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मानुरकर, शंभुलिंग शिवाचार्य महाराज अंबाजोगाईकर, शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यासह संत महंतांच्या उपस्थितीत 5 नोव्हेंबर 2025 रोजी बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे अहमदपूर येथील आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार शिवाजीराव रामराव गायकवाड यांना शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिवा संघटनेच्या वतीने गेल्या 30 वर्षांपासून कार्तिकी शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे सेवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धेंडे यांच्या माध्यमातून राज्यव्यापी मेळावा घेण्यात येतो. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यामध्ये पत्रकारांचाही समावेश असून 2025च्या पत्रकार पुरस्कारामध्ये अहमदपूर येथील आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार शिवाजीराव गायकवाड यांना शिवाराष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवानंद तात्या हिंगणे, माजी नगरसेवक अभय मिरकले यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कमी कालावधीत उत्कृष्ट पत्रकारिता करून महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत मानाचा व सन्मानाचा समजल्या जाणाऱ्या पुरस्कारास पात्र ठरल्याबद्दल शिवाजीराव गायकवाड यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत आहे. शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.